नमस्कार, Rupali Crafts या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत आहे. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मोत्यांनी बनवलेली स्टार रांगोळी म्हणजेच टेबल मॅट बघणार आहोत. तर व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी Rupali Crafts या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. त्यासाठी आपल्याला लागणार आहे सहा नंबरचे पांढरे मोती, सहा नंबरचे निळे, सहा नंबरचे जांभळे मोती, तंगूस, कात्री आणि सुई लागणार आहे. चला तर बनवूया. सुरुवातीला आपण तंगूसमध्ये सहा निळे मोती ओवून घेतलेले आहेत आणि खालच्या एका मोतीमधून सुई काढून सहा मण्यांचं गोल करायचं आहे. आता इथं आपण एक निळा मोती, परत तीन पांढरे मोती घेणार आहोत आणि परत एक निळा, असे एकूण पाच मोती घ्यायचे आहेत. एक निळा, तीन पांढरे आणि एक पाच. परत त्याच निळ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या एका निळ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं आपण एक निळा मोती घ्यायचा आहे आणि तीन पांढरे मोती घ्यायचे आहेत. सुरुवातीला पाच घेतले होती तर चारच मोती घ्यायचे आहेत. चार मोती घेऊन हे पहिला जो गोल बनवला होता आपण त्या निळ्या मोतीमधून सुई काढायची खालच्या बाजूने, म्हणजे इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होईल. आता परत पुढच्या निळ्या मोतीमध्ये सुई घेऊन तसंच करायचं आहे. आता हे दोन गोल बनवून घेतले आपण, असे एकूण पाच गोल बनवून घेऊयात. आता हे पाच बनवलेत आपण. आता इथं निळ्या मोतीमध्ये सुई घेतली आणि इथं तीन पांढरे मोती घालायचे आहेत. तीन पांढरे मोती घालून हे षटकोन असं बनवून घ्यायचं आहे. आता हे आपण षटकोनाच्या एका टोकाला सुई घेऊयात. सुई घेतली आपण, इथं घेतलेली आहे सुई. आता इथं आपण सुरुवातीला एक पांढरा मोती घालायचा, परत तीन जांभळे मोती घालायचे आहेत आणि एक पांढरा मोती घालायचा, असे एकूण पाच मोती घालायचे आणि परत त्याच पांढऱ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई घ्यायची. आता इथं एक पांढरा मोती आणि दोन जांभळे मोती घालायचे, म्हणजे इथं तीन मोती घालायचे. तर ह्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या दुसऱ्या टोकाला आपण सुई घ्यायची आहे. ह्या इथे सुई घेतली आपण आणि ह्या वरच्या बाजूने जांभळ्या मण्यांचंच पूर्ण लेअर यायला पाहिजे आहे. एक पांढरा मोती आणि इथं तीन जांभळे मोती घ्यायचे.
अशा प्रकारे ह्या बाजूने आपण केलं, हे पूर्ण आपण षटकोन असंच करून घेऊया. फक्त बाजूला शेवटला सगळे जांभळे मोती येतील, तशीच वीण आहे ही. आता इथं पांढऱ्या मोतीमध्ये सुई घेतली आपण आणि इथं दोन आपण जांभळे मोती घालणार आहोत. म्हणजे असं एक षटकोन तयार झालेलं आहे. परत सुई आपण परत षटकोनाच्या एका टोकाला घेऊन जायची आहे. म्हणजे सुरुवात करताना तिथूनच करायची, म्हणजे आपली डिझाईन चुकत नाही. अशा प्रकारे आता इथं करताना आपण काय करायचं आहे, अगदी ह्याच्या विरुद्ध घ्यायचं आहे. सुरुवातीला पांढरे घेतले होते ना आपण, आता इथं दोन, सुरुवातीला एक जांभळा मोती घ्यायचा आणि मध्ये तीन पांढरे घालायचे आहेत. सुरुवात करताना पाच मोती घालायचे, नंतर तीन मोती घालायचे, असंच ही डिझाईन करत जायची. तर सुरुवातीला जांभळा, तीन पांढरे आणि एक जांभळा असे पाच मोती घेऊन परत त्या एका मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या दोन जांभळ्या मोतीमधून सुई घालायची. आता इथं तीनच मोती घालायचे आहेत आपल्याला. तर सुरुवातीला एक जांभळा मोती आणि दोन पांढरे मोती, म्हणजे हे वरची पूर्ण जी आहे लेअर ती पूर्ण पांढऱ्या मोतीने येणार आहे. आपण जांभळं मोतीचं कसं बनवलं तसं ही पांढऱ्या मोतीची लेअर पूर्ण येणार आहे. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घ्यायची सुई. आता परत पुढच्या दोन मोतीमध्ये घेतल्यानंतर एक जांभळा मोती घालायचा आणि परत दोन पांढरे मोती घालायचे. आता परत पुढच्या षटकोनाचा हा दुसरा टोक आहे तिथं आपण सुई घेतलेली आहे इथे. आता इथं चार मोती घालायचे. सुरुवातीला एक जांभळा मोती आणि तीन पांढरे मोती घालायचे. अशा प्रकारे हे षटकोनाचा एक भाग केला आपण. तसंच पुढचे आपण आता हे आपण सगळे भाग तसेच करून घेऊयात पूर्ण. हे पूर्ण षटकोनाचे आपण साही बाजूनी करून घेतलेले. आता हे शेवटचं जे राहिलं आहे फूल तिथं आपण जांभळ्या मोतीमध्ये सुई घ्यायची आणि इथं दोन पांढरे मोती घालायचे, म्हणजे हा आपण षटकोन पूर्ण तयार होतो अशा प्रकारे. आता सुई आपण काय करायची आहे, हा जो टोक आहे इकडच्या बाजूला आठ मोती आहेत ह्या षटकोनाच्या भागाला, असे प्रत्येक भागाला आठ आठ मोती आहेत, तर त्याच्यावर आपल्याला करत जायचं. तर हा जो मोती आहे टोकाचा त्याच्या पुढच्या तिसऱ्या मोतीमध्ये सुई घेतली आपण, तिसऱ्या मोतीपर्यंत सुई घेऊन जाऊया. आता एक दोन आणि तीन, तिसऱ्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे. आता इथं दोन निळे मोती घालायचे.
दोन निळे मोती आणि दोन पांढरे मोती घालायचे. चार मोती घालून खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची. इथं पण सहा मण्यांचं गोल तयार होतं. आता परत पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमध्ये घ्यायची सुई. आता इथं तीन निळे मोती घालायचे. परत ह्या निळ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. आता परत पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई घ्यायची. तीन गोल तयार होतात. आता इथं दोन पांढरे मोती घालायचे आणि एक निळा मोती घालायचा. आता परत ह्या निळ्या मोतीमधून सुई तयार बाहेर काढायची. अशी आपण तीन गोल केले. आता त्याच्या वरच्या बाजूला आपल्याला दोन गोल करायचे आहेत. आता हे निळ्या मोतीपर्यंत सुई घ्यायची आपण. दोन नंबरच्या निळ्या मोतीपर्यंत सुई घेतली. आता इथं आपण दोन निळे मोती घालायचे आणि दोन पांढरे. आता परत खालच्या दोन निळ्या मोतीमधून सुई काढायची. आता परत पुढच्या दोन निळ्या मोतीमध्ये घ्यायचे आणि इथं सुरुवातीला दोन पांढरे आणि एक निळा, असे इथं दोन गोल होणार आहेत. आता हे दोन झालेत आणि हे पूर्ण पांढरी लाईन पूर्ण वरपर्यंत पांढरी लाईन येणार आहे. आता परत वर-, वरच्या दोन निळ्या मोतीमध्ये सुई घ्यायची. इथं वर आपल्याला एकच गोल करायचं आहे. ह्या दोन निळ्या मोतीमध्ये सुई घेतली आपण. आता इथं चार पांढरे मोती घालायचे आहेत. खालच्या दोन निळ्या मोतीमधून सुई काढायची, म्हणजे सहा मण्यांचं गोल तयार होतं. हे पूर्ण पांढरं केलेलं आहे. आता परत आपण दोन मोतीमधून सुई काढून मध्यभागी सुई घ्यायची पांढऱ्या मोतीच्या आणि इथं एकच मोती घालायची आणि परत दुसऱ्या मोतीमधून सुई खालच्या बाजूने काढायची. अशा प्रकारे हे एक भाग आपण तयार केलेला आहे चांदणीचा स्टारचा. आता ही सुई आपण पूर्ण खाली इथं जे संपतंय षटकोन तिथं आपण तिसऱ्या मोतीमधून घ्यायचं आहे. एका टोकापासूनच्या परत तिसऱ्या मोतीपर्यंत घ्यायचं आहे सुई.
आता हे तिसऱ्या मोतीमध्ये आपण सुई घेतलेली आहे आणि इथं कसं बनवलं आहे तसंच ह्या बाजूला पण बनवायचं आहे. इथं पण सुरुवातीला दोन निळे मोती घालायचे आणि दोन पांढरे मोती घालायचे. परत खालच्या दोन मोतीमधून सुई काढायची. म्हणजे हे पांढऱ्या मोतीचं इकडं लाईन पूर्ण ह्या बाजूला जाणार आहे आणि परत परत पुढच्या दोन पांढऱ्या मोतीमधून सुई काढून इकडं कसं बनवलं तसंच इथं बनवायचं आहे. आणि हे साही बाजूला आपण हे बनवून घ्यायचं आहे पूर्ण स्टारची रांगोळी. अशा प्रकारे सुंदर अशी स्टारची रांगोळी तयार झालेली आहे. आपण साध्या रांगोळीमध्ये पण ही रांगोळी घरामध्ये काढत असतो देवासमोर. आपण ही मोत्यानी बनवायची प्रयत्न केले आहे. तुम्ही हे देवासमोर ठेवू शकता किंवा संक्रांतीला वाण म्हणून देऊ शकता, टेबल मॅट पण बनवू शकता तुम्ही. अशा वेगवेगळ्या प्रकारामध्ये ही रांगोळी तुम्ही वापरू शकता. अशा वेगवेगळ्या कलरमध्ये तुम्ही बनवू शकता. ही रांगोळी तुम्ही टेबल मॅट म्हणून किंवा नैवेद्याची वाटी ठेवायला किंवा फ्लॉवर पॉट ठेवण्यासाठी अशा वेगवेगळ्या कारणासाठी तुम्ही ही रांगोळी वापरू शकता. आता संक्रांतीचा सण येतच आहे तर सर्वांना हे वाण देण्यासाठी पण ही रांगोळी अत्यंत उपयोगी आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये मेसेज करा. ह्या व्हिडिओला तुम्ही जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.